भागातले धनगर समाजाचे नेते की त्यांच्या पत्नी इथं सभापती होते ते बबनराव विरकर यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास करून आपल्याला जो पाठिंबा हे आपण महाविकास आघाडीचे उमेदवार आहोत काँग्रेसचे सर्व नेते मंडळी तालुक्यातल्या खटाव तालुका मान तालुक्याचे सर्व आपल्या आपल्या बरोबर आहेत त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आपल्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा आमच्या शेख ज्यांना समर्थ आणि सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येनं आपल्याबरोबर आपल्याला पाठिंबा दिलेच आघाडीमध्ये जाईल ते काम करत आहेत त्याचबरोबर इथं लहूजी सेनेला इथं पाठिंबा दिले लहूजी सेनेचे सर्व पदक येत आहेत आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे लवज नौ, हा लवजी शक्ती आणि भीमी शक्ती त्यांनी सर्वांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे पण सांगण्याचा उद्देश आहे वेळ झालेला आहे साहेबांना बोलायचं आहे समोर बसलेले मान आणि खटाव तालुक्यातून राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडी प्रेम करणारे आपण सर्व माझ्या ज्येष्ठ आणि बंधू होत आहे अनेक जण इच्छुक होते किंवा अनेक जणांना हे निवडणूक वेगळ्या पद्धतीने व्हावी असा प्रयत्न सुरू होता पण माझे मी आपल्याला सांगू इच्छितो की साहेब आम्ही मांडणी बऱ्यापैकी जिंकलेली आहे असं माझं मत आहे ज्यानी या निवडणुकीमध्ये मनाचा मोठेपणा घेऊन सगळ्यांनी अर्ज माग घेतला त्या सर्वांचं मी आज पवारसाहेब समोर जाहीर आभार मानतो या तालुक्याचे प्रश्न मान खाटावचे वेगळे आहेत वेग एकच आहेत आणि ते असताना दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ आपला मान खाटाव मतदारसंघ झाला पहिल्यांदा पवार साहेब आपण इथून प्रतिनिधित्व केला आपण खासदार झाला आणि त्यामुळे या तालुक्यामध्ये टोली तरी सम समन्वय लवकर झाला आपण त्यावेळी आम्हाला सांगितलं की अनेक वर्ष मागास मतदारसंघ असताना पॅल्यास अशी सदाशिव कोळांना आपण दिला तुम्ही खटाच्या पोरी मागू नका आम्ही तो तुमचा निर्णय मान्य केला आणि त्यावेळी पूर्ण ताकदीन मान आणि खटावामध्ये निवडणूक झाली त्याही निवडणुकीमध्ये आम्ही खटावात आले गेलं तात्यांना चांगलं लीड दिलं पण इथं तर आपल्याला यश मिळालं नाही ना। नंतरच्या काळामध्ये सुद्धा आपण मला वैदरी लढा म्हणून आदेश दिला होता पण तात्यांच्या आग्रहाकडे थांबावं लागलं दोन हजार एकोणीस साली आम्ही सर्वांनी ठरवलं या चुकीच्या प्रवृत्तीचं थांबवायचं म्हणून सन्मान्य देशमुख साहेबांना आपण तिथं उभं केलं पण देशमुख साहेबांना उभं सुद्धा या तालुक्यामध्ये आप या मतदारसंघामध्ये खटाळ आलेल्यानं त्यांना अकरा हजार मताचं लीण दिलं पण दुर्दैवानं शेवटच्या छेवर वेळी काही मंडळी एकत्र आली आणि जरा मान तालुक्यामध्येच आपल्याला थोडं कमी मतदान झाल्यामुळे आपल्याला अपयश आलंय पण हे झालं असलं तरी यावेळी लोकांच्या लक्षात आलं या चौदा साली काय वेगळेवेगळे झाले काय एकत्र आले निवडणुकीसाठी वाट करण्याची जी प्रवृत्ती आहे ती तालुक्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांच्या लक्षात आली त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की तिरंगी झाल्या तर घोटाळा होतोय म्हणून पहिल्यांदा आम्ही तुरंगी इलेक्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे की आता गडबड करायक जागा राहिली नाही मित्रांनो अरे टीका करतात करू द्याच मला काय त्याचं सुखदुख वाटत नाही कारण माझा माझा स्वतःवर विश्वास आहे ज्यांनी काय केलं ना टीका करायला जागाच नाही ते दुसरं काय करणार व्यक्तिगत टीकेशिवाय तिच्या दुसरा त्याच्या हातामध्ये काय नाही कारण जे काम करणारी माणसं असतात ते काम करत असतात आणि करणारे जे राजकारण करणार आहे तो टीका करणारी करत असतात मी काय आहे ते अख्ख्या मान खटावला पाहिजे ते काय आहे ते सगळ्यांना माहित आहे मला गरज नाहीये आणि मी परवा जे काय साहेब सांगितलं आता निवडणुकीमध्ये साहेबांना वेळ नाही कधी एखाद्या वेगामध्ये अगदी स्लीन लावून दाखवून आपण मी काय काय काम उभं केलंय तुम्ही काय काय कारणाने केले सांगायला के घाबरणार नाही एकदा निर्णय घेतल्यानंतर स्वभाव शांत असला याचा अर्थ काय माणूस हे होतो असा अर्थ नसतो पंधरा वर्ष लोकांना झुलवलं लो। या तालुक्याचा ता पाण्याचा मी एक पाणीदार आमदार भगीरथ पाण्याचा अरे बाबा ब्याण्णव साली त्यात पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना उरमोडीची घोषणा केली सत्यानं उरमडीचे प्रशमन झाले तार तारणी झालं जे कटापूर झालं नव्या टेबू झालं दोन हजार सात साली पाणी आपल्या कोंबडीच्या बोगद्यातनं खटावच्या मोळीमध्ये आलं त्याला आम्ही दोघंही आमदार नव्हतो फुकटचं सह घेऊन एखादी ठीक आहे झालं त्यानंतर सर्वजण असणारे आमदार त्यानंतर त्या प्रत्येकाचा त्याच्यामुळे सहभाग आहे त्या खासदारांचा सहभाग आहे आणि त्याच्या तालुक्याला पाणी काम सुरू आहे काय अंशी पूर्ण झालंय अजून बराच टप्पा गाठायचा आहे हे सत्य आहे त्याच्यासाठी केवळ पाण्यामध्ये कोणी पँीवर कोणी डुबक्या मारल्याने हा करून आंघोळी पाण्याचा संपत नाही आल्यानंतर तुम्हाला या तालुक्यामध्ये खरी गरज आहे की केवळ पाणी आलं पाहिजे का तर आलंच पाहिजे पण या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं खरी फार गरज आहे की राजकारणामध्ये पवार साहेबांनी आम्हाला शिकवण दिली की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण समाजकारण करत असताना मला कर खरं इथं सांग वाटतं इथं पाहत जनतेला अजूनही काळ बदललाय त्यामध्ये हॉस्पिटल झालं नाही एखाद्या माणसाला कुठं जायचं जायचं नाही आमच्या काटका टोटक जावं लागतं एखाद्या झाले नाही या तालुक्याला खरी गरज आहे हे जे युतीचं सरकार आहे की जे दोन्ही पक्ष फुडून झालेलं सरकार हे आपल्या शेतकरी विरोधी आहे मागच्या तुम्ही बघितला निर्यात बंदी घातली आणि त्यामुळे आपल्याला कांद्याच्या शेतकरी अतिशय आला आणि तेलाचे दर दिवाळीला वाढले अशा पद्धतीने शेतकरी विरोधी सरकार असते साहेब मुख्यमंत्री असताना आपल्याला रोजगार हमीतून रोजगार हमीतून आपल्याला फळबागाची योजना आणली सबसिडी एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी केली आणि शेतकऱ्यांची एम एस काम कृषी मंत्री असताना केलेलं आहे जलसंधारात पण आपल्या खासदार असताना मी त्या विधान परिषदेला संधी दिली होती त्या माध्यमातून कामं दि, केलेली आहेत ते एवढ्या न थांबता खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये आपल्याला आपल्यालाव करावा लागणार आहे तरुण जाताला काम द्यावं लागणार आहे त्यासाठी पाणीही राखीव ठेवलेलं आहे आम्ही प्रयत्न करणार आहे आणि ते प्रयत्न करून एमआरसी झाली पाहिजे या तालुक्यामध्ये आपल्याला धंदा आणला पाहिजे म्हणून आपण ते साहेबांचे असते ते पोस्ट आम्ही इथे ओढला केलं मग अशी सुरंद गुद्गेंनी सांगितलं बंद पडलेला इथे आता मध्ये जिरकाने मध्ये हे बदल करून तोही साधू केलेला आहे रणजित देशमुख यांनी दोन्ही नी ठिकाणी काढल्या तालुक्यामध्ये कारखाना काढण्याचा प्रयत्न केला अर्ध काम राहिलेला आहे नक्की अडवलं तुम्ही काय करता दुसऱ्याला करू दे तरी काय अरे गेले पंधरा वर्ष फार मोठ वाटोळ झालंय तालुका फार महागाय झालाय नेलं काय तर केवळ राजकारणाच्या नावाखाली जाती जातीमध्ये भांडण लावली त्यामध्ये होत असताना अधिकाऱ्यांना हताशी धरून कुणाचा ट्रॅक्टर पकड काय होईल आपल्याला काम करत आहे त्याच्यावरती त्याला अडकव पण माझ्या आपल्याला विनंती आहे काय नोकरी हा पण एक हेच राहत ते सुद्धा भूमिपुत्र आहेत ते सुद्धा आपले नागरिक आहेत इथं असणाऱ्या काय अधिकाऱ्यांना मला इथं मला कधी कधी सांगितलं की जरी असणारे महसूलचे अधिकारी असू द्या ग्रामसेवक असू द्या शिक्षक असू द्या अर्थ नोकरी त्यांच्या ती करतायत ते आपल्याला तेही नागरिक आहेत त्यांच्यावर दबाव टाकणं हे चुकीचं काम आहे पोलीस खात्याचे तर खरंच दबाव टाकणारा गुन्हाना दहशतीला थांबवण्यासाठी ते घात आहे पण त्यातल्या काय अधिकांना एवढ्या खर्च्या लेवलवरती वागणूक दिली की त्याच्यामध्ये आधी त्यांच्या मनामध्ये काय वाटतंय तुम्ही असल्या खाल त्यांना विचारा ती सुद्धा त्यांना मुलंबळ आहे त्यांना सुद्धा सुद्धा आपले मतदार आहेत लोकांना सन्मानानं वागवण्याची भूमिका नाही त्याच्या कितीतरी लोक त्यांच्या घरी गेले असतील तर कधी कोणाला चांगली वागणूक मिळाली असेल तर कोणी हातीवर करा अशा प्रवृत्तीला की मान खाटावला आपल्याला घातक प्रवृत्ती आहे विकासाला अडवणारी प्रवृत्ती आहे त्यांना आपल्याला थांबावं लागणार आहे आणि त्यासाठी वीस तारखेला परिवर्तन परिवर्तन आपल्याला करावं लागणार आहे योगाकांना आपल्या आशीर्वादानं मला योगाकान मी मध्ये गेले पंचवीस वर्ष बँकेचं संचालन काम करतोय या तालुक्यात सगळ्या सहकारी संस्था मग सोसायटी पासून खरेदी संघ असू द्या बाजार समिती असू द्या ग्राहक संघ असू द्या त्यामधल्या कटावमानच्या आपल्या लोकांना एकदम चांगला सरकार दुष्काळी विभाग असून सुद्धा उभा करण्याचं काम आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगाने मला वारसा केशवराव पाटलांचा पंचायश पॉलिटेक्निक असत डी फॉर्म फुलेच्या गावामध्ये आश्रमशाळा पण त्याच्यामध्ये आम्ही एक शिस्त ठेवून त्या पद्धतीने अंदाजे दहा हजार मुलं शिक्षण घेत करते मी मूळचा उद्योजक होतो मी मूळचा उद्योजकच असल्यामुळं पूर्वीपासून योगाकांना समजा मी राजकारणात जातो त्यामुळे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून सुद्धा मी त्यामध्ये तालुक्यामध्ये आपल्याला प्रयत्न केलेला आहे आणि मान खटा खटा वाहन आहे साहेबांना आपण साखर नेलो साहेब सुद्धा मला म्हणाले प्रभाकारी तर कसं कशाची केलेलं आहे खरं आहे ते पण साहेब त्या कारखान्याने नावलोखक मिळाले आहे की त्याच्यामध्ये होत असताना त्या कारखान्याचा साडेसहा हजार झाला आहे एक लाख लिटरचे डिस्ट्री झालेले आहे सात आठशे लोक प्रत्येक काम करतात त्याच्यामध्ये त्रुटी व ते सत्तरशे करतायत आणि मजूर जमून दोन तीन हजार लोकांना रोजगार मिळण्याचं दे दे काम देण्याचं दे दे काम ह्या तालुक्यामध्ये आपण उभं केलंय मतदारसंघामध्ये उभं केलंय आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला सुद्धा हक्काचा कारखाना मिळून पंधरा दिवसात महाराष्ट्रात एक एक दिवस पुढे न जाताना कायद्याप्रमाणे एक दिवसा पंधरा दिवसात पेमेंट देऊन तीन हजार पन्नास रुपयाचा दर आपण लोकांना दिलाय पाणखाटाचे वीस हजार शेतकरी हे आपल्या कारखान्याला ओस घालत आहेत त्यामुळे एकूण सगळा मार खटाव तालुक्याचा आपल्याला भविष्य काळामध्ये प्रभाव देशमुख असतील नाही तर रणजित देशमुख असतील दादा असतील अनिल देसाई सगळ्यांना घेऊन आम्ही या तालुक्याचा विकास करणार आहे मी करणारा पैकी मी नाहीये हे तुम्हाला सांगतो जे काय केलं ते मी केलं अरे काय त्याच्यामध्ये केलं लोकशाहीमध्ये काम करताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची जबाबदारी आहे साहेबांनी आम्हाला संधी दिल्या दिल्याच्या राजकारणात मी असे कला लक्ष्मी शिवेंद्र एकत्र होतो कधी त्या जिल्ह्यात पूर्व भागावरती नेहमी अन्याय होता मानघाटावरती तर त्या दरम्यानच्या या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायतच्या माध्यमातून अध्यक्ष सहा लोकांना संधी त्याच्यामध्ये त्या काळात मिळाली कटामांध्या प्रत्येक माणसाला कुठंतरी संधी दिली पाहिजे पण या तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षात एखादा कार्यकर्ता घडला नाही तो, तो जिल्ह्यालाच आहे फक्त गोरे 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 आमच्या वाघोजिका काढली पतसंस्था काढली त्यांनीच त्यांनी त्यांना आमदार केलं काय बोलून मला माहित नाही ती काढून घेण्यासाठी तुम्ही काय केलं ते तुम्हाला माहित आहे पण तिथं सुद्धा दुसरा कोणी सापडला नाही म्हणून मला सांगायचं आहे राजकारणामध्ये सगळ्यांना घेत असताना आत्ता सांगितलं साहेब बोलताना की सर्व समाजाला बरोबर घेऊन राजकारण करावं लागतं ती आता बघाच्या साहेबांच्या इथं आलेला वेळ नव्हता तरी बोलण्याच्या लक्षात येतं मी आपल्याला इथं अस्वस्थित करू इच्छितो आणि त्या येत्या निवडणुकीच्या जेव्हा वीस तारखेला निवडणूक होते पवार साहेबांनी मला विधान परिषद आता विश्वास ठेवून आपल्याला मला उमेदवारी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून पवार पवारसाहेबांचे विचार घेऊनच आपल्याला मान खटाव मतदारसंघामध्ये भविष्यातला चांगला तालुका घडवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक अतिशय महत्वाची बाजू आहे की त्याच्यामध्ये आदरणीय आपले खासदार दहशील भरून खालू नाही ना आम्ही वरून आहे त्यामुळे इथं काय कार्यकर्ता कार्यकर्त्यांना कुठं भीती दाखवण्याचं कुठं काहीतरी करण्याच अजिबात घाबरू नका आम्ही सगळे आहे एकदा उतरल्यानंतर काय आता चिंता करायची कारण नाही दहशतीला घाबरू नका आम्ही पाठीशी दोघं आहे बरण यानंतर घालणं येतो आम्ही सगळ्यामध्ये करतो आम्ही आम्ही कुणाच्याही वाटेला जात नाही याचा अर्थ आमच्या वाटेला गेल्या होत्या ती थांबत नाही तर माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे घाबरू नका कोणीही जगामध्ये गुंड व्हायला बुद्धी लागत नाही कमरेचं काढून डोक्याला मात्र गुंड होतो त्यामुळे तुम्ही घेऊ नका आम्ही तुमच्या केशाला धाकायला लागला तर त्या ह्याच्यामध्ये आम्ही सर्वजण पण आपल्याला आपले संस्कार आहेत त्याप्रमाणे या तालुक्याच्या भल्यासाठी आपल्याला याच्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचं आहे पुनरा माणूस याच्यावरती मतदान करून पवार साहेबांचे हात बडकर करण्यासाठी महाविकास आघाडीचं राज्यामध्ये परिवर्तन आहे ते परिवर्तन आपल्याला मान गटामध्ये करायचं आहे एवढी आपण एवढा निर्णय घ्यावा की घेतलेला आहे आपण तो पूर्ण कराल अशी अपेक्षा बाळखून थांबतो आणि आपल्या सर्वांना आपल्याला वीस तारखेला मतदान करण्यासाठी आपल्याला विनंती करतो की आपण वीस तारखेला समोरचं बटन दाबून विजयी करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो